नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेती क्षेत्रामध्ये मित्रांनो येथे जंगली प्राण्यांचा मुक्त संचार चालू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तसेच मित्रांनो, येथे दुष्काळी प्रभावामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. तसेच येथे अतिवृष्टीमुळे सुद्धा येथे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. बऱ्याच माध्यमातून शेतकऱ्यांना येथे नुकसान सोसावे लागत आहे. तर मित्रांनो, येथे जंगली प्राण्यांच्या हिच्यातून सुद्धा शेतकऱ्यांचे येथे नुकसान होत आहे. अशाच येथे शासनाने येथे जंगली प्राण्यांना म्हणजे डुकरांना येथे मारण्याचा सुद्धा येथे अधिकार देण्यात आला आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीने तो अधिकार देण्यात आलेला आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती आपण जर पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. अमरावती मित्रांनो, येथे रोही व रानडुक्कर शेतमालाचे नुकसान केल्यास वन विभागाकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. परंतु रोही व रानडुकराचा कायमचा बंदोबस्त करता येत नव्हता. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना प्राण्यांना मारण्याचे अधिकार नव्हते. परंतु राज्याच्या महसूल व वन विभागाकडून रोही व रानडुकराकडून शेतमालाचे नुकसान झाल्यास व शेतकऱ्यांनी अर्ज केल्यास त्यांना ठार मारण्याकरता 24 तासाच्या आत परवानगी दिली जाणार आहे. यापूर्वी बंदुकीद्वारे शिकार करण्याकरता अनुभवी व्यक्ती मिळत नव्हता. त्यानंतर मित्रांनो, रोही व रानडुक्कर ठार मारल्यानंतर त्याची विल्हेवाट लावण्याचा खर्च शेतकऱ्यांना करावा लागत होता. वनपरिक्षेत्र अधिकारी यांना वन्यप्राणी विल्हेवाट करण्याबाबत अधिकार नव्हते. त्यामुळे ठार करण्याची सदर कार्यपद्धती व्यवहारी ठरत नसल्याचे वन विभागाच्या लक्षात आले. त्यामुळे त्यात नुकतीच सुधारणा करण्यात आली. रानडुक्कर किंवा रोही या वन्य प्राण्याने शेतातील पिकाचे नुकसान केले याबाबत शेतकऱ्यांनी संबंधित वनक्षेत्रपालाकडे लेखी स्वरूपात अर्ज देऊन त्यांची पोचपावती घ्यावी लागणार आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर संबंधित वनक्षेत्रपाल शहानिशा करत शेतमालाचे नुकसान करणाऱ्या रोही व रानडुकराला मारण्याकरता 24 तासाच्या आत परवानगी देणार आहे. जर 24 तासाच्या आत परवानगी दिली नाही किंवा नाकारली नाही तर अर्जदाराला परवाना दिला असे गृहीत धरले जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संरक्षित जंगलात मात्र परवानगी नाही. राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये, व्याघ्र प्रकल्प संबंधित राखीव क्षेत्रात मात्र कोणत्याही वनप्राण्यांना मारण्याची परवानगी दिली जाणार नाही.
अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान सीमेपासून 5 किलोमीटर सभोवतालच्या क्षेत्रात या तरतुदीचा वापर करताना अधिक काळजी घेतली जाणार आहे. ठार करणाऱ्याच्या परवानगीशिवाय परवानगीसाठी लागणारा व्यावहारिक कालावधी व क्षेत्र याचा तपशील नमूद करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. जर आपल्या शेताचे मोठ्या प्रमाणात रोही व रानडुक्कर नुकसान करत असेल तर आपण वनक्षेत्रपालाकडे लेखी स्वरूपात अर्ज करून येथे आपण परमिशन घेऊ शकता. तर मित्रांनो, आणि महत्त्वाचं म्हणजे संरक्षित जंगलात आपण वनप्राण्यांना मारण्याची आपल्याला परवानगी नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही येथे लक्षात ठेवून महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर खरोखरच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.